श्री गणेशाय नमः. आज आपण पाहणार आहोत राग तिलंगची माहिती. राग तिलंग या रागात शुद्ध आणि कोमल दोन्ही निषाद लागतात. थाट खमाज, जाती ओढव, रिषभ आणि धैवत वर्जित. पण रिषभ वर्जित असला तरी उत्तरांगामध्ये किंवा तारसप्तकात तो थोडासा वापरला जातो. वादी स्वर ग, संवादी स्वर नी, रस वीर, भक्ती शृंगार, गायन समय रात्रीचा दुसरा प्रहर. आरोह अवरोह चलन पाहू. सा ग म प नी सा सा नी प म ग सा नी प ग म ग. धन्यवाद.